नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचे माजी सभापती, अप्रभाग समिती व माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर वाटप करण्यात आले. तसेच भिवंडी लोकसभा खासदार बाळ्यामामा यांनी विशेष उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.
आज ह्या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील माजी नगरसेवक, माजी सभापती सन्मान सन्माननीय दयाशंकर शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे. सगळ्यात पहिले तर माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीने देखील त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देताना त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशी देखील देवी मातेचरणी प्रार्थना करतो. आपण पाहत आहात, आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग बांधवांसाठी जे काही वाटप होतं, मी स्वतः समोरून पाहिलं. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी देखील आणि वार्डात देखील सगळे शिवसैनिक त्या त्या शाखेत राबवत आहेत आणि खूप चांगली आणि स्तुत्य असा उपक्रम आहे आणि म्हणूनच मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे देखील अभिनंदन करतोय आणि देवी मातेचरणी प्रार्थना करतोय त्यांच्या मनातील सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.